Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? विद्यास लाईफच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आज आहे संडे. आज पण तसंच झालं, आरामात उठली आहे आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर गेले आता बाहेर आणि ते येतीलच बोलले जेवायला. तर मटण आणून दिलं आहे. आज मटण खायची इच्छा झाली आहे माझ्या पोरींला, तर मी चला आता जेवणाला लागूया. आणि एक मॅडम आमची उठली आता, ही बघा आलशी मॅडम आहे, झोपो मॅडम. मटण बनवाय मटण बनवायचं, सॉरी हा, मी पण खूप दिवसानंतर खूप महिन्यानंतर चे मटण खाते. तर हे बघा मस्तपैकी मटण आणलं आहे. तो आता मी स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग शिजून घेते. मी काय करते, आधी स्वच्छ धुते आणि अद्रक लसूणची ना फोडणी देते आणि मग हे शिजून घेणार आहे मी मटण. तर चला आता पटापटा धुवून घेऊया. हा भाजून आता मी याच्यामध्ये टॅमॅटो पण मिक्स करणार आहे.
बघ किती चांगला भाजला मी.
आणि हा खोबरा नेत्रा मॅडमने भाजलाय. तर चला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडं थोडंच करते कारण हा भांडा लय छोटा आहे. शिजला आहे
कदाचित
कदाचित नाही शिजलाय पावलट.
न बारा सिट्यानंतर ही अवस्था झाली आहे मटणाची.
हम्म बारा शिट्या नाही दिल्या, सात शिट्या दिल्या. आणि इथे तर चला आता बघूया मटण कसं झालंय. झालं असेल मस्त, तरी पण माझा नवरा पाहिजे होता. मटण शिजला पण आहे भरपूर छान. तर चला आता जेवण तर झालंय, पण घरातले कामं करायचे, तर पटापट कामं करून घेते. लादी पुसायचं आहे, परत भांडी घासायची आहे. आणि भांडी ना आज सकाळची चाय नाश्त्याची पण भांडी मी घासायची ठेवली, आणि आता मटण केला त्याची पण भांडी व एवढा पसारा. चला आता वाजले संध्याकाळचे सात आणि माझे आता कुठे कामं झाले. हे बघा किचन आवरून घेतलंय आणि आता पाणी भरून घेते. योगिनीला आज खायचा मखाना, तर मी तो मखाना पण तिला देते. तोपर्यंत मी एका साईडला पाणी घेते. कसं लागतं मखाने?
मस्त आहे.
कुरकुरीत ना?
आवाज येतोय.
आवाज येतोय. हे बघा तुपामध्ये ना भाजून द्यायचे मखाने, खूप सुंदर लागतात. आणि थोडेसे लागले ते मी खाते. योगिनी तू नको खाऊ भाऊ. हम्म? चाय झाली पिऊन आणि आता हा बांगड्याचा डबा मी घेतलेला, त्याच्यात आता बांगड्या भरूया, कारण वाट बघता त्या बांगड्या की याच्यात भर मला. तर मी तुम्हाला आधीच्या माझ्या बांगड्या मी कशा ठेवलेल्या ना पोरींच्या आणि माझ्या, ते तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या एवढ्याशा ड्रॉमध्ये हे सर्व आमचं सामान.
तर चला आता बघा बांगड्या मस्तपैकी असे लावले मिनी बॉक्समध्ये. आणि हा बॉक्स मी भुलेश्वर मार्केटवरनं दीडशे रुपयाचा घेतलेला होता. छान वाटतं बघा या बांगड्या. असं पण आडवा पण बॉक्स ठेवू शकतो आपण, परत असं उभा पण ठेवू शकतो. छान वाटतोय ना, मला आवडला बघ, मस्त वाटतं. याच्यापेक्षा मोठा पण होता तो तीनशे साडेतीनशे रुपये बोलला. तर मी बोलली मी पहिल्यांदाच घेते म्हणून मी हा छोटा बॉक्सच घेतला. आता परत एकदा गेली ना तर असा अजून एक बॉक्स घेईल, कारण योगिनी नेत्राच्या बांगड्या भरपूर असतात. आता ह्या दोन कप्प्यामध्ये मी योगिनीच्या बांगड्या ठेवल्या तर दुसऱ्या कप्प्यामध्ये या दोन ह्याच्यामध्ये मी नेत्राच्या बांगड्या ठेवल्या आणि छान वाटतं बघा. आणि हा असा आरामात ह्या बॉक्समध्ये पण जातो माझ्या शॉकेशमध्ये, तर काय प्रॉब्लेम नाही, कारण मी आधी बघितला हा जातो करून. हे बघा एवढ्या दाखवते मी तुम्हाला, एवढ्या ह्या कागदामध्ये मी बांगड्या ठेवलेल्या होत्या दोघींचे.
काय करते?
मी करते आहे मेथीचा लाडू.
हम्म, मस्त आहे.
अ गरम आहे गरम आहे. सर्व केलेलं मिक्स. ह्याच्यामध्ये ना तूप आहे ना, तूप तो कमी पडत होता, मग त्याच्यात आता मी तूप तूप टाकला आणि आता ओले करून घेते. हे बघ, आणि हे गरम आहे त्यामुळे मला त्रास होतोय, हात भाजतोय माझा, तरी पण मला करायचंच आहे, कारण खूप दिवस झाले मेथीचे लाडू खात नाही मी. चाय बरं हे बघ, मेथीचे लाडूची गंमत काय ते सांगते तुम्हाला. मेन गोष्ट माझ्या मला ना मेथीचे लाडू भरपूर आवडतात आणि खास करून सकाळी चाय प्यायला घेतो ना आपण, तर चाय बरं खायला मला जास्ती आवडतात हा मेथीचे लाडू. तर बहिणीला बोललेली होती मला मेथीचे लाडू बनवून दे करून, तर तिने मला ना बनवून दि दिलेले, म्हणजे ती बोललेली होती हे सर्व तू घेऊन ये मेथीच्या लाडूला काय काय लागणार ते, तसं मी घेऊन आलेली होती. आणि एकदा तिने तिच्या घरी बनवलं तेव्हा मी पण होती, पण त्याच्यात मला तिने तूप आहे ना तूप ते जास्ती सांगितलेलं होतं आणि मी तुपाची छोटीशी भरणी घेऊन गेलेली होती. तर ती म्हणाली आता सर्व साहित्य टाकले आणि त्याच्यात तूप कमी पडलं, तर तूप तिच्याकडे पण नव्हतं तर तिने टाकला असता, त्यामुळे मी बोलली आता राहून दे, असंच घेऊन जाते मी, थोडं थोडं डिशमध्ये घेईल आणि खाईल. तसं हा चुरा मी थोडं थोडं डिशमध्ये घेऊन खायची, पण तेवढी मजा नाही यायची चुरा खाण्यामध्ये. तर मी बोलली ठीक आहे. तर ती म्हणाली कधी तुला टाईम भेटेल ना तर तू थोडंसं तूप टाक, गरम कर आणि ते गोल आकार करून घे. तर आज कुठे मला टाईम भेटला तेव्हा कुठे मी अर्धा डबा होता तर हे असे गोले करून घेतले. आता ते गोले मी रोज चाय बरं खाईल आणि मला लय आवडतात.
मस्त केल्या, पण एवढंच की त्याच्यात तूप थोडा कमी पडला, तर फायनली मी आता टाकलं तो. रोज सकाळी किंवा मला भूक लागले तसं मी खात जाईन. हे लाडू संपले, मेथीचे लाडू, तर ह्याच्यात तूप टाकायचं, थोडं गोलाकार करून घ्यायचं. आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. Bye bye.